करंजाडला शाळापूर्व मेळावा उत्साहात, पहिलीत दाखल होणाऱ्या बालकांच्या मनातील भीती दूर करण्यासाठी मेळाव्याचे आयोजन. बागलाण तालुक्यातील करंजाड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिलीत नवीन शैक्षणिक वर्षापासून दाखल होणाऱ्या बालकांच्या शिक्षणाबाबत मनातील भीती दूर करण्यासाठी व आनंददायी शिक्षण घेऊन या बालकांना शाळेच्या प्रवाहात आणणे जरुरी आहे, याबाबत शाळापूर्व मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याचे उद्घाटन केंद्रप्रमुख गोविंद देवरे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रवीण वाघ यांनी प्रास्ताविक केले. या एकदिवसीय मेळाव्याला मुंगशे शाळेचे प्राथमिक शिक्षक जगदीश पवार यांनी मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना केंद्रप्रमुख देवरे यांनी शाळापूर्व मेळाव्यातून बालकांच्या शिक्षणाबाबत असलेली भीती दूर करून त्याला शिक्षणाच्या प्रवाहात आणून आनंददायी शिक्षण देणे महत्त्वाचे आहे, असे देवरे यांनी सांगितले. या एकदिवसीय मेळाव्याला करंजाड केंद्रातील शिक्षक, मुख्याध्यापकसह अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. यावेळी बालकांचे शारीरिक, भावनिक, भाषिक विकास कोणत्या स्तरावर आहे याची चाचणी घेऊन बालकांना शाळेच्या प्रवाहात आणण्याची जबाबदारी शिक्षकांची असून दिनांक सोळा ते वीस एप्रिल दरम्यान शाळा स्तरावर दुसरा मेळावा घेण्यात यावा, असे केंद्रप्रमुख देवरे यांनी सांगितले. आनंददायी शिक्षण होण्याच्या दृष्टीने या मेळाव्याचे मार्गदर्शन महत्त्वाचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या मेळाव्यात विविध शैक्षणिक स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये नोंदणी, शारीरिक विकास, भौतिक विकास, सामाजिक भावनात्मक विकास, भाषा विकास, गणनपूर्व तयारी आदी स्टॉलवर विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष साहित्याची हाताळणी केली. S nine T V news, Sharad Pawar, Chinchwe.
आज शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केंद्रशाळा करंजाड येथे शाळा पूर्वतयारी पहिले पाऊल याचं आयोजन करण्यात आलं. या केंद्रीय स्तरीय मेळाव्यामध्ये केंद्रातील सर्व शाळांचा सहभाग या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. पहिल्या मेळाव्यामध्ये जे बालकं असतात यांचा सर्वांगीण विकास कसा करायचा, गावाचा सहभाग, अंगणवाडींचा सहभाग, त्यानंतर माता पालक, लीडर पालक या सर्वांचा सहभाग या मेळाव्यामध्ये आपण घेणार आहोत. आज रोजी आम्ही या केंद्रामध्ये सर्व शाळां मिळून जवळजवळ सात स्टॉलचा या ठिकाणी ला ला लावण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये भावनिक विकास, शारीरिक विकास, त्यानंतर स्वागत कक्ष, या त्यानंतर विद्यार्थ्यांचं जे हावभाव असतात या सर्वांचं अवलोकन आणि विद्यार्थ्यांमध्ये ज्या गोष्टी आहेत म्हणजे शिक्षणासाठी सुरुवात करण्यासाठी ज्या आवश्यक असतात यांचा चाचपणी या मेळाव्यामध्ये करण्यात येत असते. आज आमच्या केंद्र शाळेमध्ये आमचे केंद्राचे केंद्रप्रमुख देवरे सरांच्या मार्गदर्शनामाध्यम मधून आम्ही आजचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रत्येक शाळेने उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. या स्टॉलमध्ये वेगवेगळे शैक्षणिक साहित्यांचं मांडणी या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर विद्यार्थ्यांच्या भौतिक, त्यानंतर शैक्षणिक या सर्व गोष्टी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मेळाव्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मोठ्या उत्साहामध्ये हा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.